तर नमस्कार मित्रांनो, Marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपण पुन्हा आज व्हिडिओ घेऊन आलेला आहोत आणि तुम्हाला हसवण्यासाठी पुन्हा धमाल व्हिडिओ घेऊन आलेला आहोत। आणि त्याचबरोबर उद्या रविवारला तुमची नावे सुद्धा येणार आहे, म्हणून आज जास्तीत जास्त कमेंट करा आणि उद्या व्हिडिओच्या सुरुवातीला तुमची नावे बघा।
आज ना मजा आहे मग तर.
चुप राही ना, भादर भादर काय करतो बे तू जगण्या, मनात बोलत नको जाऊ बरं तू.
चुपच हा म्हणलं दिमाग खाते.
चला तर मित्रांनो, व्हिडिओचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त कमेंट करा.
हा, आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. हाय नारायण काका?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
ए लेका टकल्या घुंगरू, तू बाबू मला गोटा मारस फक्त नाही का तुझ्या टकलं फोडीन ना मी, तर मी पण नावाचा जगण्या नाही म्हणलं. मग माणूस किती राहते माझ्यासोबत लेका टकल्या. ए लेका जगण्या, काय त्या घुंगरूच्या तोंडासमोर जा लागला तू? अबे मारन फारन गोटा लेका फालतू टायका फुटन ना तू. होय मागं होय इकडं होय. ए चैत्या, तू चुप राह हा. मी काय भीतो का बे या धसकट आले हो ना तर छटाक भर नाही लेका, तर टोंग्या परत येत नाही गेले भिनारा का मी. हो ना मागं हे म्हणू लागला तू बी. तू चुपचाप बस हा चैत्या, हा नाही तर तू ते डोकं फोडीन मी गोट्यानं. चुपचाप बस मुकाट्यानं, होय मागं तूच मला मागं होय म्हणते लेकाचं. जाय मर मर होय त्याच्या समोर. ए हाण रे घुंगरू याच्या टायक्यात गोटा, ऐकत नाही भोसूचं. हाण हाण याचा फोड याचा टायक, दिमाग खराब करते लेकाचं. जाय मर मर होय तिथे लेका समोर त्याच्या त्याच्या. चाललो मी घराकडं, दिमाग खराब करते फालतूचा. सुद्धा सांगितलं समजत नाही लेकाले डोंबड्याले. बापाले काय तुले किती डाव सांगितलं की त्याने डोंबड्या म्हणू नको. तुला गोरा आहे का का भुरी वगायच्या दिमाग खराब करतो ना, एक हानील कानपटीत दिमाग खराब करते फालतूचा लेकाचा बहीण. अबे तुला दिमाग तरी आहे का बे? नुसता दिमाग खराब करते, दिमाग खराब करते म्हणतो. अ ना ते.
ए ए पोट्टे हो, ए जगण्याच्या त्या, अबे नुसते भांडतच राहता का बे? काम धंदे आहे नाही का तुम्हाला? नुसते भांडत राहते लेकाचे. चुप बसा दोघे जण, हा नाही टेम्प्या टेम्प्यान घेऊन इतर का दोघाले.
हा?
काय हा? नुसते लेकाचे भांडत राहते कुत्र्याला का लेकाचे भाव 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 करत राहते जई पाहिलं तरी.
अरे पण नारायण काका, हे टकलं हे घुंगरू गोटा मार लागला म्हणून आमच्या दोघात भांडण झाले. हे घुंगरूला समजावून सांगा जरा, जई पाहिलं ते गोटात मालीन म्हणते, गोटात मालीन म्हणते.
आ? अरे बा, म्या कधी म्हणलं बा गोता मारीन म्हणून फेकून तुले? काही काही झत नको घेऊ बा तू जगण्या दादा, हा? खोटा आरोप नको टाकू मायावर. म्या म्हणलं का तुले गोता मारीन म्हणून? काही आले बा, तू तर लयच खोटा खोटा बोलतो तू जगण्या दादा. बापा, किती खोटा बोलतो बे तूच का धसकट आले का घुंगरून मले खोटं पाडा लागला तू. तूच म्हणे ना आता गोता खोटा हायले बा म्हणे, गोता नाही छापला लागला म्हणे, म्हणे ना तू. आणि आम्हाला म्हणतो का खोटा बोल लागला म्हणून? तूच तर खोटा बोलतो तोतल्या वानाचं. मी त्याच्यासारखंच बोल लागलो रे. तू खोटा बोल लागला का धसकटा. अरे वा, तर गोता मला खेळासाठी घेतला होता ना म्या, म्हणून म्हणलं गोता कुठं आहे तुम्हाला, मला साठी थोडी म्हणलं म्या. तू राजा जगण्या दादा पहिले पायात जाणं ऐकत जाय बोल बोल. म्या म्हणलं का तुला तुमच्या दोघाले गोता फेकून मारीन म्हणून असं? म्या म्हणलं गोता नाही छापला लागला बा म्हणलं एखादा, मला खेळासाठी पाहिजे होता ना गोता. उगाच काही काही स्वतःच्या मनानं काही बिन मनात आणायचे आणि दुसऱ्यावर शिंतोले उचलाचे की गोता मारते बा म्हणून आणि खोटं बोलायचे, माय नाव खराब करायचे. हो ना तर पहिले पायात जा आणि मग म्हणत जा बोल बोल. हो ना तर.
हो ना तर पहिले पाय जाय मग म्हणत जा. हो हो ना तर नुकल्याजवळ काय शिंतोले उचलाचे.
ओ लंगल्या काका, मायाली नकल करता का हो तुम्ही? हो चिलवता का म्हणजे तुम्ही? हा, मारू का, मारू का गोता फेकून?
हा, अरे मजाक करत होतो रे बाबा घुंगरू, मजाक करत होतो ना. तुला का इथे गोटा फेकून मारून म्हणता का बे? एखाद्या दिवशी तुलेच का कोणी गोटा फेकून मारायचे का टकलं फुटाचं तुला काय नारियल लेका तर घोटी.
अ अ नारायण काका, याले समजावून सांगा बरं जरासं, काही तर काही बोलायला लागले नाही.
हे रंग्याले का लहान लेकरासोबत कसं बोलायचं समजत नाही का बे तुला? हा? एवढा मोठा झाला तरी लेकाली अक्कल नाही, लहान लेकरापेक्षा निपटार आहे. बरं आता शांत राहा सगळे जण. ए जगण्याच्या याच्या तुम्हाला माहित झालं ना आता हे गोटा तुम्हाला मारत नव्हता म्हणून? हो आता माहित झालं. आम्हाला वाटलं आम्हालाच मारत होता का म्हणून आम्ही भडकलो राजा तुझ्यावर घुंगरू. बरं जाऊ दे, सॉरी. हे घुंगरू ये इकडं.
<laughs> तुम्हाला काही मालना लावला घ्या जगण्या दादा अन, चैत्या दादा, तुम्ही चांगले पोला आहे ना बाबू, तुम्हाला गोता मारला लाव का मी? ते पहिले पहिले झालं, ते पहिले पहिले म्हणलं म्या, आता नाही म्हणत मी, खरोखर नाही म्हणत जगण्या दादा आणि चैत्या दादा. <laughs> बरं बरं, चल मग घुंगरू, चल घराकडे जाऊ आपण. ए, चल रे चैत्या. नारायण काका येतो आम्ही. हा.
हो बरोबर जा रे लेकरो.
हा बलबल जातो आम्ही, आम्हाला माहित आहे रस्ता नाही ना जगण्या दादा आणि चैत्या दादा. चला मग घरी. <laughs> चला.
चलो.
काऊन रे बा तू उभा काऊन आहे? हा जा ना त्याला जरासा कापू लाग ना त्याच्यासोबत गवत. हा फुकटाचे पैसे घेता का बाबा? जाय गवत कापू लाग, उद्या सोयाबीनात हार्वेस्टर घाला लागलो मी, जाय लवकर. अरे गवतच उपटत होतो मी, पण ते जरा तंबाखू आहे का म्हणलं तंबाखू. अरे जराशी तलब आली म्हणून म्हणलं तंबाखू आणला नाही म्या सोबत, असं तर द्या ना जरासा.
वाय बुईन, म्या काय ठेका घेतला का बे तुमचा? हा म्हणजे तुम्हाला सोयाबीनच्या मधलं गवत कापायचं त्याचे रोजाचे पैसे अलग द्या आणि इथं तंबाखूचा आहे खर्च. भलता दिसा लागला बे तू. जाय मुकाट्यानं गवत कापलं का? ते तंबाखू फंबाखू खाणं चांगलं नसते, शरीरासाठी घातक असते का. आपल्या का कॅन्सर होऊन मरशील ना का, सडन ना तुझ्या तोंड. जाय काप मुकाट्यानं गवत. अगाऊचे शोकं लावून घेते लगायचे. नाही मापाशी तंबाखू. मी काय तुले तंबाखू खाणार दिसलो का बे?
आता मला वाटलं असून बा तुमच्यापाशी तंबाखू, तोंड तर तसंच दिसायला लागलं, फुगलं फुगलं असं वाटते, तंबाखू खाणारे असन बुवा.
असं म्हणजे फुगले फुगले गाल आहे तर मी तंबाखू खातो नाही रे? तुले कोण म्हणे रे भामट्याले का तंबाखू खाणाऱ्याचे गालफाड फुगून राहते म्हणून? अबे सारे गालफाड बसून राहते, असे झाबड तोंडाचे दिसते म्हणलं ते तंबाखू खाणारे. मार पच पच थुकत राहते कुठेही पिन आणि लेकायचे तंबाखू खाऊ खाऊ सारा वास मारत राहते, भिंता रंगून ठेवते साऱ्या घराच्या. अबे मी म्हणलं प्युअर हा म्हणलं, शाकाहारी हा म्हणलं बाबू, तंबाखू फंगाकू एक गुटखा फुटका म्या पांठ्याला नाही पाहिला ना बे. तू तंबाखू खाणारा म्हणू लागला का म्हणले भामट्या थुसराच्या. जाय गवत काप मुकाट्यानं.
अरे बरं बा जातो ना, भामट्या थुतराच्या आणि चित्राच्या काय करावं लागते एवढं, चाललो ना मी. हो ना, तो बुडवं जरा जास्तच रगेल दिसायला लागलं.
हाय असे अगाऊ आहे, काम करायच्या कटा येते इकडं तंबाखू मागायला आलं ते.
हा, जाऊ द्या ना मग, पण तुम्हाला काय गरज आहे हो त्याला भामट्यात उतरायची आणि गिमट्यात उतरायची करायची? हा? कामाला माणसासोबत जरासं चांगलं बोलायचं, आणि त्यानं जर उतरून बोललं असतं म्हणजे तर मग काय इज्जत राहिली होती तुमची? कवडीची अक्कल नाही मग या माणसाले.
होय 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 बाई, जरा कमी बोलत जाय, नवऱ्याची अक्कल काढा लागली का तू?
अक्कल नाही काढा लागली मी तुमची, मी तुम्हाला समजावून सांगा लागली, पण तुम्हाला ते समजत नाही म्हणजे तुम्हाला अक्कलच नाही ना.
हा
काय मग पाटलीन काकू कसं काय चालू आहे? सोयाबीन आलं की नाही काढाले?
तो सोयाबीनातच उभा आहे ना बाबू, समजते ना तुला, शेतकरी होईन तू पण. सोयाबीन आलं का नाही म्हणजे काढायला पुरं वाहून ठण झालं ना, पण आता होतं पाणी काय सुधरू दे का? पाण्याच्यानं राहिलं काढायचं, नाही आता पण हार्वेस्टर टाकून मोकळं केलं असतं. या पाण्याच्यानं लय घोटाळा झाला माय.
हो पाण्याच्यानं लय धिंगाणा झाला, सोयाबीन पुरं वाहून ठणठण झालं आणि गाटा काही सुधरू नाही द्यायला लागला, पुरा गाटा गाटा झाला, हार्वेस्टरही टाकता येत नाही, मजूरही नाही सापडा लागलं, काय करावं काही समजा नाही लागलं बा मला पण.
नाही तर काय माय. बरं तुम्ही कशी काय चक्कर झाली बाबू नामदेव? हा कसं काय येणं झालं तुझ्या वावरात नाही आज आमच्या?
अरे काही नाही काकू, ते पाटील काका आले म्हणते ना, म्हणून म्हणलं चला बा भेटून घ्या पाटील काकाले, आहेच वावरात तर म्हणून आलो होतो.
असं आता पाटील काकाला भेटायला आला तू नाही का? ते पाटील काका तू आले तिकडे माणसाकडे आहे ते. माणसं सांगितले गवत कापायला सोयाबीन मधलं, आता गवत कापून घेतलं तर मग सोयाबीन मध्ये गवत होत नाही ते निघाल्या बाबू, म्हणून माणसं सांगितले. तर त्या माणसावरच भडका लागला बाबू तुया पाटील काका भामट्या आणि गिमट्या करू लागले. जरा समजावून सांग ना त्या पाटील काकाले, कोणासोबत कसं बोलायचं काहीच समजत नाही. तंबाखू मागायला आलता ते, एक दण झापलं ते आल्या पाटील काकानं त्याले. नाही तिकडे आहे ते गवत कापत.
आता तुम्हाला तर माहीतच आहे पाटील काकू, पाटील काकाचा स्वभाव. हा, त्याला समजूनही सांगितलं तरी ते वागते तसे डबल. मग काही फायदा आहे का समजूनही? पण ते तर बोलणं तसं आहे, जाऊ द्या. ते वाऱ्यावर लाथा मारल्यासारखे बोलते, काय बोलावं त्याले. बरं या तुम्ही, हा पाटील काकाकडं जा तुम्ही. हा.
बरं बरं, जाय मग.